नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकांपूर्वी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत इनकमिंगने जोर धरला होता. ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसपेक्षा अधिक प्रवेश शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत झाले होते. मात्र निवडणुकीत महाविकास आघाडीचा सुपडा साफ होताच नेत्यांनी आता सत्तेकडे वाटचाल सुरू केली आहे. याचीच प्रचिती आली आहे, कारण ठाकरेंच्या एका आणि शरद पवार यांच्या दोन नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते अजितदादा पवार यांची भेट घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी आमदार राहुल जगताप, राष्ट्रवादीचे माजी आमदार मानसिंग नाईक आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार अपूर्व हिरे यांनी अजितदादा पवार यांची भेट घेतली आहे. त्यामुळे तीनही नेते अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या मार्गावर असल्याचं बोललं जात असून शरद पवार आणि ठाकरेंना धक्का बसणार का हे पाहावे लागणार आहे. दरम्यान राष्ट्रवादीच्या फुटीनंतरही राहुल जगताप हे शरद पवार यांच्यासोबत राहिले होते. मात्र श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून ते लढवण्यासाठी इच्छुक होते, पण ही जागा ठाकरेंच्या शिवसेनेला मिळाल्याने येथून अनुराधा नागवडे यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे माजी आमदार राहुल जगताप यांनी राष्ट्रवादीत बंडखोरी करत अपक्ष अर्ज दाखल केला होता. पण श्रीगोंद्यात भाजपाचे विक्रम पाचपुते, शिवसेनेचे राहुल जगताप, अपक्ष राहुल जगताप अशी तिरंगी लढत झाली होती. यात विक्रम पाचपुते विजयी झाले होते. विधानसभेच्या निकालानंतर राहुल जगताप यांनी अजितदादांची मुंबईत भेट घेतली आहे. मंत्रिमंडळ विस्तारानंतर ते अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करू शकतात असेही बोललं जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.